The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
सांगली या ठिकाणी सांगली जिल्हाधिकारी यांना आपण डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या शिष्टमंडळाने एक निवेदन आपण सादर केलेलं आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव दिल्लीमध्ये होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाच्या प्रवेशद्वाराला देण्यात यावं या मागणीसाठी आज आपण जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. थोर साहित्यिक आणि पहिले मराठी भाषिकांचे जे साहित्यिक झाले ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं दिल्लीला जे साहित्य संमेलन होणार त्याचे स्वागत अध्यक्ष या देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब आहेत. म्हणून आमची विनंती आहे साहित्य संमेलन मंडळाला आणि स्वागताध्यक्षांना आणि इथल्या शासन आणि प्रशासनाला की अण्णाभाऊ साठे हे सांगली जिल्ह्यातील वाटेगावचे अण्णाभाऊ साठे आहेत आणि त्यांनी एक थोर साहित्यिक होऊन गेले आणि ते पहिले मराठी भाषिकांचे साहित्यिक आहेत. त्यांनी या देशामध्ये या राज्याचं या देशाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे आणि त्यांचा पुतळा पहिल्यांदा रशियामध्ये उभा राहिला, लक्षात घ्या. त्यांचं साहित्य कॉलेजच्या विद्यापीठामध्ये आले. फकीरा ही कादंबरी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्येही गाजलेली आहे आणि ते अभ्यासाला आले. अशा एका थोर साहित्यिकाची नाव त्या साहित्य संमेलनामध्ये प्रवेशद्वाराला देण्यात यावं या मागणीसाठी आज आपण जिल्हाधिकारी यांना भेटून निवेदन दिलेलं आहे. या निवेदन देण्याच्या शिष्टमंडळामध्ये जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रशांत आवळे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष मान्य कबीरदादा, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मान्य सतीशदादा लोंढे, त्याचबरोबर शहर जिल्हाध्यक्ष दादासाहेब कस्तुरे, त्याचबरोबर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मिळून आज आम्ही हे निवेदन जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे. आणि आमची मागणी एवढीच आहे की अण्णाभाऊ साठे यांचं त्या साहित्य संमेलनाच्या प्रवेशद्वाराला नाव द्यावे, एवढीच या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो शासन आणि प्रशासन आणि साहित्य मंडळाला. आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.